भैरवा फिल्म्स निर्मित स्वामी दोन या भक्तिगीताचे मंगलमय वातावरणात किवळे येथील एम डी एस बँक्वेट्समध्ये लोकार्पण झाले जयजय स्वामी समर्थच्या गजरात प्रेक्षकांनी स्वामींच्या रूपातील दर्शनाचा अनुभव घेतला डॉक्टर प्रशांत गवळी यांनी गीतात भावपूर्ण अभिनय केला असून त्यांच्या संघर्षमय जीवनाचा आलेख या गीतातून उलगडला आहे मनीष महाजन यांच्या दिग्दर्शनाखालील या गीतात हर्षवर्धन वावरे यांचे गायन तर नरहर राहेरकर आणि ब्रह्मा महाजन यांचे गीत संगीत आहे सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते डॉक्टर गवळी यांनी स्वामींच्या कृपेने जीवन कसे घडले याचा अनुभव शेअर केला स्वामीला मिळालेला उदंड प्रतिसाद लक्षात घेता स्वामी दोन ही भक्तीपरंपरेला जोडणारी प्रेरणादायी निर्मिती ठरणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला सर्वप्रथम मी आभार मानतो की माझ्या आईचे तिने मला ताकद दिली कारण आईमध्ये स्वामी मला दिसले होते मध्ये आणि सत्य घटनेवर आधारित मी समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला की खचून जाऊ नका कारण की प्रत्येक पिक्चर आपण काहीतरी घेता येतं प्रत्येकाला तर मी छोट्याशा चार मिनिटाच्या क्लिप मध्ये माझी पूर्ण जर्नी दाखवली तसे एक मीझन आहे की मला स्वामी स्वतः प्रकट झाले मी स्वामींच्या सहवासात गेलो दोन हजार सोळा पासून आणि स्वामींच्या छायामध्ये राहून कधी कुणाचं वाईट काय केलं आणि अध्यात्मिक ताकद लागली की बराबर चांगल्या भावना निर्माण होतात आणि त्याच्यात ते गाणं पहिलं घडलं आणि सोळा मिलियन लोकांनी माझ्यावर प्रेम केलं त्या गाण्यावर प्रेम केलं ब्रह्मा टीम जी मला साथ देते त्याच्यानंतर मग असं लक्षात आलं की मी एवढ्या खरतर परिस्थितीमधून हे पहिलं पार्ट न दाखवलं गेलं की मी खूप टेन्शन मध्ये खूप त्रास घेतोय तर असं लक्षात आलं की आपली सक्सेस जर्नी पण लोकांना कळली पाहिजे त्यावेळेस ब्रह्मा टीम आम्ही ठरवलं की पार्ट टू मध्ये आपण जर्नी दाखवू की आपण सक्सेस कसं झालो मग तेव्हा तयारी केली नंतर तेच के चालू झालं तीच मेहनत सगळं तुम्ही जर पाहिलं आता लाईव्ह की पार्ट टू मध्ये आम्ही दाखवलंय की के। मेहनत केल्यानंतर यश शंभर टक्के तुमच्या सोबत आहे तुम्हाला टिकून राहावं लागेल आणि त्याच्यात पाहिलं असेल तुम्ही प्रवास हळूहळू करत असताना थोडे पैसे आले मी आईकडे गेले तिला आनंद झालाय आईच्या वेळा आनंदाचे आश्रू येतात त्याच्यापेक्षा पुढे त्याच्या आयुष्यात कुठलाच कमण्याचं राहिलेलं नाहीये पण ज्यावेळेस मी स्वतः कमत होतो स्वतः सक्षम झालो मग माझ्या समाजासमोर माझे, माझे शेतकरी बांधव आले माझी युवा पिढी दिसत होते संपलेले लोक दिसत होते मी त्यांना काय करू शकतो का मग मी त्यांना सपोर्ट करता करता हे सगळी टीम तयार झाली माझे पार्टनर लोक मला भेटले चांगले मला शेतकरी वर्ग साथ दिली आणि या बदवत टीमने पार्ट टू मध्ये सक्सेस होत असताना एखादा कृषी व्यक्ती व काम करणारा माणूस रोडवरती काम करणारा माणूस आज जग पातळीवर बाहेर देशात जाऊन सुद्धा त्याचं वर्चस्व मांडू शकतो हे पार्ट टू मध्ये दाखवण्यात आलं आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या टीमचं आणि माझ्या शेतकरी बांधवांनी मला दिलेली ताकद आणि माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांचं प्रेम असंच राहावं अशी मी तुम्हाला विनंती करतो सगळ्यात आधी स्वामी साम जे आहे ते स्वामी समर्थांवर आधी कधी मी सॉंग बनवलेलं नव्हतं आणि प्रशांत सर जे आहेत आम्ही सोबत आम्ही पार्टनर आहे त्या भैरव फिल्म याच्यामध्ये तर सरांचं म्हणणं होतं की आपण पहिलं जे सॉंग आहे ते आपण स्वामीच करू आणि त्यानंतर मग त्याची जर्नी चालू झाली आम्ही ऑडिओ बनवला सरांना ऐकवला तर सरांना तो खूप आवडला त्याच्यानंतर मग व्हिडिओ मनीष तर मग त्याच्यानंतर त्याची जर्नी चालू झाली आणि व्हिडिओ तो बनत गेला आणि स्वामींनी तो खूप चांगल्या पद्धतीने कुठलीच अडचण नाही येता पूर्ण हंड्रेड पर्सेंट आमच्याकडून काम करून घेतलं पण ते एका गाण्यामध्ये सरांची पूर्ण जर्नी दाखवणं शक्य नव्हतं त्यासाठी आम्ही काय केलं की हो त्याचे के दोन पार्ट मध्ये आम्ही डिवाइड केले की के सरांनी सांगितलं की आपण अर्ध पूर्ण जर सगळे काहीच दाखवलं तर लोक पण म्हणजे तेवढं समजून घेणार आणि चांगल्या रीती आपल्याला दाखवताना येणार आपण टाइम देऊ त्या गोष्टीला तर तसंच पहिला पार्ट बनला आणि दुसरा पार्ट उद्या रिलीज होणार आहे सगळ्यांनी सबस्क्राईब वगैरे करा आणि तसंच प्रेम द्या जसं पहिला पार्टला दिना प्रेक्षकांना हेच की आता आम्हाला जो सपोर्ट भेटलाय तो स्वामी भक्तांचा खूप भेटलाय की जे स्वामींना मानणार आहे त्याच्यामध्ये मा लोकांनी त्यांचे पर्सनल अनुभव सांगितले त्यात कमेंट्स वाचले की अक्षरशः आपले पण डोळ्यात पाणी या टाइपचं लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या तर त्याच्यानंतर तेच की स्वामी जसं वन लाव प्रेम दिला तसंच टूला तुम्ही पण प्रेम द्या आणि सगळ्यांनी ऐका